अशोक शंकरराव चव्हाण, महाराष्ट्रातले मातब्बर नेते, काँग्रेसचा बडा चेहरा, आता भाजपच्या गळाला लागलाय. मुंबईतील नरिमन पॉइंट येथे असणाऱ्या भाजपच्या पक्ष कार्यालयात अशोक चव्हाण त्यांच्या समर्थक आमदारांसह गेले आणि अधिकृतपणे पक्षप्रवेश करत कागदावर सही केली आणि भाजपात का आलो हे सांगण्यासाठी त्यांनी हातात माईक घेतला. मात्र भाजप नेत्यांचा उल्लेख करतेवेळी त्यांनी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष म्हणत आशिष शेलार यांचं नाव घेतलं. यामुळे तुम्ही काँग्रेसमध्ये नाही तर भाजपात आलात असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशोक चव्हाण यांना सांगितलं आणि चूक दुरुस्त केली. मात्र उपस्थितांमध्ये यावेळी हशा पिकला. नेमकं काय घडलं पहा.
राज्य के उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस जी,
आधी मराठीत केलं तरी चालेल.
महाराष्ट्राच्या भाजपाचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आमचे सहकारी,
भाजपचे, मुंबई भाजपचे.
सवयीचा परिणाम आहे.
50 वर्षाची सवय आहे.
50 वर्षाची सवय असल्यामुळे.
आज माझा पहिलाच दिवस आहे, 50 वर्षांची सवय आहे, असं म्हणत अशोक चव्हाण यांनी भाजपचं कौतुक तर काँग्रेसवर टीका केली. तसंच झालेल्या चुकीची सारवासारवही त्यांनी केली आहे. मात्र हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय.